दिवाळीच्या पहिल्याच दिवशी वसुबारसचे औचित्य साधून शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते शहरातील महाराणा प्रताप पुतळ्याजवळ बसविण्यात आलेल्या गाय वासरूच्या शिल्पाचे शुक्रवारी सायंकाळी लोकार्पण करण्यात आले शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या संकल्पनेतून आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने शहरातील महाराणा प्रताप पुतळ्याजवळ गाय वासरूचे शिल्प बसविण्यात आले हिंदू धर्म संस्कृतीमध्ये गायीला मातेचे रूप मानले गेले असल्याने तिला गोमातेचा दर्जा देण्यात आलाय शुक्रवार दीपोत्सवाच्या पहिल्याच दिवशी औचित्य साधून शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते सायंकाळी सहा वाजता लोकार्पण करण्यात आले यावेळी माजी नगराध्यक्ष संरत्ना रघुवंशी शिवसेना जिल्हा प्रमुख माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे माजी सभापती मनीषा वडवी माजी नगरसेविका सोनिया राजपूत माजी सभापती कैलास पाटील माजी नगरसेवक राजेश परदेशी परवेज खान विलास रघुवंशी शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते तसेच गोरक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते औचित्य साधून गोरक्षकांनी जी मागणी केली होती आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने कारण शेवटी निधी लागतो काही ना काही पण या नंदुरबार शहरामध्ये थोड्याफार महत्त्वाच्या विषयावरती आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळ कायम सक्रिय असतं आणि त्याच्या माध्यमातून आपण इथं बसवलेली आहे नगरीच्या जनतेची इच्छा पूर्ण झाली असं मला तरी वाटतं यांची मागणी होती दीनदयाळ चौकामध्ये बसवावं पण तो चौक छोटा आहे आणि त्याच्या माप घेऊन आपण आमच्या हिंदू संस्कृतीचं प्रतीक तुळशी वृंदावनाची ऑर्डर दिलेली होती आणि म्हणून आपण ती जागा पाय वाचून बसू शकलो नाही पण पर्यायाने अत्यंत चांगली जागा आपण उपलब्ध करून दिली आणि आज मला म्हणजे त्यांच्या सकट मला बी आनंद आहे की के त्यांनी केलेली मागणी मी पूर्ण करू शकलो भविष्यामध्ये सुद्धा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सगळे मिळून काम करूया आता धर्मरक्षक संभाजी महाराजांचं स्मारकसुद्धा आपण बनवतो आहोत आणि त्या स्मारकाचाही मला अशी अपेक्षा आहे जर दोन दिवसामध्ये कागदपत्रे सगळी पूर्ण झाली तर दिवाळीच्या दिवशीच त्याचं बी भूमिपूजन करायचं अशी माझी इच्छा आहे धर्मरक्षक संभाजी महाराजांचं प्रतीकसुद्धा या रस्त्यावरच राहणार आहे आणि विठ्ठलांच्याच समोर शिवाजी महाराजांच्या छत्रपती नाट्यमंदिराच्या समोरच धर्मरक्षक संभाजी महाराजांचासुद्धा आपण पुतळा उभा करणार आहोत एक चांगलं छोटंसं जागा छोटी जरी असते तरी तिला रूप चांगलं देण्याचा प्रयत्न माझा राहील आणि मला आत्मविश्वास आहे ते भूमिपूजन आत्ता करून घेईल कारण निवडणूक येणार आहे नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल दिवाळीच्या नंतर आणि त्याच्यामुळे एकदा भूमिपूजन होऊन गेलं तर मग काम सुरू राहील आणि काम नगरपालिकेच्या निवडणुकी संपल्यानंतर एकदम पूर्णत्वास येईल चांगल्या माणसांच्या हस्तेच चा त्याचं आपण उद्घाटनसुद्धा करू आणि कोणीतरी मोठ्या नेत्याला धर्मरक्षक संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कार्यक्रमासाठी बोलवू असं मला वाटतं प्रश्न एकदा गोरक्षकांनी आम्हाला सेवेची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो